नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. देवगड रत्नागिरी हापूस आंबा सांगली विष्णू आण्णा फळ मार्केटच्या ओम फ्रूटमध्ये दाखल. हापूस आंबा खरेदीसाठी नागरिकांसह व्यापाऱ्यांची मोठी गर्दी. पहिल्याच सौद्यात 1 डझन हापूस आंबा 5 ते 7,500 रुपयेपर्यंत दर. महिन्याअखेरपर्यंत मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची आवक होणार. फळ विक्रेते सिद्धेश्वर तोडकर. पाहूया सविस्तर बातमीपत्र. सांगली येथील स्वर्गीय विष्णू अण्णा फळ मार्केट यार्डमध्ये चालू वर्षीचा फळांचा राजा आंबा हापूस आंबा दाखल झालाय. Om fruit and commission agent proprietor Siddheshwar Todkar उर्फ नाना यांच्या सौद्यात हापूस व पायरी आंबा दाखल झालाय. सकाळी झालेल्या सौद्यात हापूस आंब्याचा दर सुमारे 5,500पासून ते अंतिम दर 7,500 रुपयेपर्यंत झाला आहे. उच्चांकी दर मिळाला असून आंबा खरेदीसाठी नागरिक, ग्राहक व शेतकऱ्यांची मोठी गर्दी होती. सुरुवातीला उपस्थित शेतकऱ्यांच्या हस्ते हापूस आंब्यासमोर श्रीफळ वाढवून रत्नागिरी देवगड हापूस आंब्याच्या पेट्यांची पूजा करण्यात आली आहे. आंब्याचा सौदा सुरू होताच ओम फ्रूटमध्ये व्यापाऱ्यांची व ग्राहकांची मोठी गर्दी झाली. 5,000पासून पहिली बोली लागली. त्यानंतर 1 डझन हापूस आंब्याचा दर ग्राहकांनी जवळपास 7,500 रुपयेपर्यंत केला. या वर्षीचा पहिला हापूस आंबा मार्केटमध्ये दाखल झाला आहे. ग्राहकांची मागणी आत्तापासून वाढू लागल्याने या महिन्याअखेरपर्यंत या हापूस आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात होणार असून हापूस, पायरी, नीलम, केसर, गावरान, दशेरी आंबा यासह मल्लिका आंबा, राजापुरी, तोतापुरी, शेंद्र्या, हत्ती आंबा, बैगनपल्ली आंबा, नागिन यासह खोबऱ्या आंबा, चंद्रमा आंबा, रत्ना आंबा आणि वनराज, शेपू, सिंधू आंबा या सर्व जातीचे आंबे आपल्या ओम फ्रूटमध्ये दाखल होणार असून ग्राहकांनी जास्तीत जास्त आंबा खरेदीसाठी आमच्या सौद्यात येऊन आंबा खरेदी करावा असे प्रोप्रायटर फळ विक्रेते सिद्धेश्वर उर्फ नाना तोडकर यांनी शेतकऱ्यांसह ग्राहकांना आवाहन केले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सांगली.
500 एक जण बोलत नाही, तो बरोबर बोला की. 5100, 5500, 6000 रुपये, 6000 रुपये, 6500, 6500, 7000 रुपये.
आवाज आवाज आवाज
आवाज करा की रे, बोला की तुम्ही, काय काय अडचण आहे? अरे तुम्हाला मागायला काय अडचण आहे काय? 7000 रुपये, 1000 रुपये, 7100, 7100, 100, 7,000, 7,500, 7,500, 7,500, 7,500, 7,500, 7,600, 7,600, 7,600.
100
सुरुंगट पाटील. ठीक आहे पाटील, कुठे घ्या? सुरुगुंडा पाटील, 7,600. पहिला बॉक्स. हॅलो, 7,000. एक फोटो घे. ओ पाटील, पुढे. जरा आभार आहे सर. बोला किती? 7,000 रुपये. हे इकडे बघा, उसे रुपये. 7,100, 7,100, 7,100, 7,100. जाधव साहेब. 7,200, 7,200, 7,200 जाधव. तुम्ही बोलत नाही, बोलायला काय घेत तुम्ही? बोलत व्हिडिओ आहे रे जाधव. 7,200. पुढे या. 7,500, 7,550, 7,600, 7,600 पाटील. नितीन पाटील अंकले. पासोडे. लक्ष्मी घे तिथे. कांबळे, कांबळे पार्टी नाव घेणारा पासोडे. 5,000 रुपये. हे बोलू ना रे. 5,100, 5,200, 5,500, 5,600, 6,000, 6,500, 6,500, 7,000 रुपये, 7,000 रुपये, 7,100, 7,100, 7,200, 7,200 बोल, 7,500, 7,500, 7,600 पासवडे.
ही 12च आहे की मामा, 12च आहे.
12 आहे का? 12 कडे 12. 5,000. तुम्ही बोलायला शिका. 6,000 रुपये, 600, 6,200, 6,500, 7,000 रुपये, 700, 7,200, 7,500, 7,500. अनिल विठ्ठल सरगर. हा बाबा, किती?
5000.
5000 रुपये.
6000.
6000 रुपये.
100.
6100.
6.5.
6200. 6500. 6500. 6600.
7000.
7000 रुपये. 7100. 7100. जाफर, जाफर चिकोडी 700.
जाफर काय बोललाच नाही, नुसतं
5000 रुपये.
5.5.
5500.
6000 रुपये.
6000 रुपये.
600.
6500. 6700. 7000 रुपये. 7100. 7500. 7500 गणेश कोळेकर. 5500.
600.
6000 रुपये.
6100.
600.
7300.
7300.
6.5.
6500. 6500 राजू गलांडे. 5500.
6000 रुपये.
6000 रुपये.
7200.
7000 रुपये. 7000 रुपये. 7000 रुपये वाणी मावशी. ठीक आहे, वाणी मावशी. रुपये.
5.5.
5500.
6000.
6000 रुपये.
6500.
6500. 6500.
7000 रुपये.
7000 रुपये. 7000 रुपये अजित वाघमोडे.
हो गणेश भाडं घ्यावं लागतं मला.
तिकडे घेऊन घरातलं बघा. बोला किती?
5.5.
5500.
6000.
6000 रुपये.
6500.
6500.
7000.
7000 रुपये.
7500.
7500. 7500 बाळासाहेब खरात.
7400.
7400.
8000 रुपये.
7500. 7500 किरण रुपये.
5.5.
5.5. 6000 रुपये.
7000 रुपये.
7000 रुपये.
7200.
7200.
7500.
7500 बाळासाहेब.
ए अक्षय.
हो साहेब, आलं पाहिजे.